लोकसभेपूर्वी आमदारकीचा उमेदवार जाहीर नाही केला तर तुमची भूमिका काय राहील?
मी पुन्हा एकदा तेच सांगते की उमेदवार लादला जाणार नाही.
नाही, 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 लादला आता हे तशी हालचाल चालू आहे.
नाही, माझा विश्वास सांगते ना मी,
मग लादलं अहो, जर जाणार नाही तर मग हा कशासाठी ना मग
झालाच तर
नाही जाणार, नाही होणार.
नाही, झालाच तर
ही वेळ काय आली
मी ठाम आहे, मी ठाम आहे. मला पूर्ण विश्वास आहे माझ्या पक्षप्रमुखावर, कारण पक्ष संघटना ज्याने चालवली आहे, ज्यांनी पक्ष संघटना आजपर्यंत घातली आहे, ते सगळे माझ्या सोबत आहेत आणि प्रत्येकाचा आत्मविश्वास सांगतोय. हा फक्त काय आहे तर बाबा काही घडण्यापूर्वी आपण सावध राहावं. कार्यकर्त्यांची मानसिकता जर तुम्ही समजून घेतली नाही, जर शिवसैनिकाला तुम्ही समजून घेतला नाही तर शिवसैनिक शिवसैनिक आहे, तो कोणाचा ऐकायला मोकळा नाही. म्हणून शिवसैनिकाची भूमिका समजून घेणं, त्यांचं ऐकून घेणं आणि निश्चितपणाने त्यांचा संदेश जो पोचवायचा आहे तो तुम्ही पोचवणार. आणि म्हणून तुमच्यावर तितकाच विश्वास आहे का तुम्ही किती ताकदीने पोचवता की या जुन्नर तालुक्याची परिस्थिती काय आहे.
ताई? तुम्हाला जर कॉन्फिडन्स आहे तर आम्ही पोहोचवायचा प्रश्न नाही, मग हे कशासाठी चाललंय मग?
एकाचसाठी आहे का नाही हा विषय?
मला असं वाटतं की कुठलीही गोष्ट घडली तर तुम्हा सगळ्यांना असं वाटतं की तुम्ही काय केलं कळलं नाही हो आम्हाला, तुमची काय घडलं ते कळलं नाही, आम्हाला बाहेरून कळतंय. म्हणजे त्याही वेळी मीडिया आम्हाला असं घेतो की बाबा आम्ही आहोत, तुमचं आमच्याकडे लक्ष नाहीये, पण आम्हाला कळलं असतं तर कदाचित आम्ही तुम्हाला मदतच केली असती. आम्ही तुम्हाला मदतीच्या अपेक्षेने पाहतोय. सत्यम लेखणीमध्ये असतो. लेखणीची ताकद काय आहे ती आशाताई बुचकेला विचारा, कारण 30 वर्ष लेखणीची ताकद मी जाणते आणि आता आला इलेक्ट्रॉनिक मीडिया, म्हणून त्या इलेक्ट्रॉनिक मीडियाची ताकद सुद्धा मी जाणते आहे. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की असं घडणारच नाही, कारण घडू देणार नाहीत ते शिवसैनिक.
म्हणजे दबाव तंत्र आहे का हे जे चाललंय? दबाव तंत्र आहे का पक्षावर?
दबावतंत्र म्हणता येणार नाही. शिवसैनिकांची मानसिकता समजून घेणं, बाळासाहेबांसारख्या ज्येष्ठ व्यक्तीने जेव्हा आपलं म्हणणं मांडलं, त्यांना दुजोरा देणं, त्यांचं म्हणणं समजून घेणं, कारण त्यांनी माझ्यापेक्षा जास्त शिवसेनेमध्ये वेळ काळ काढलेला आहे, त्यांनी खूप संकटांना सामोरे गेलेलं आहे आणि त्यांचा शब्द महिनाभर ते सांगतायत, आजच का मानावा तो त्यांनाच विचारा, त्यांना विचारा.
यांचा प्रश्न राहिला हो. आम्हाला तुमचं उत्तर घेऊन आलंच काय?
वेळेला अशी परिस्थिती निर्माण होईल, माझे कार्यकर्ते घेतील, तो माझा निर्णय असेल.
आणि लोकसभे.
मी मगाशीच सांगितलं.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.